पोलिस आयुक्त अमितेश कुमार यांच्या वाढदिवसानिमित्त MGM महाविद्यालयाच्या वतीनं पडेगाव येथे वृक्षारोपण करण्यात आलं.
शहरातील महात्मा गांधी मिशन संस्थेच्या वृत्तपत्रविद्या आणि जनसंवाद महाविद्यालयाच्या वतीनं पडेगाव मिटमिटा परिसरात शनिवारी सुमारे 200 वृक्षांची लागवड करण्यात आली. याप्रसंगी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची प्रमुख उपस्थिती होती. amitesh kumar यांचा वाढदिवस असल्यानं त्यांना शुभेच्छापर संदेशाच्या कार्यक्रमाचं देखील आयोजन यावेळी केलं होतं. विद्यार्थ्यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त वृक्ष लागवड करून पर्यावरण रक्षण आणि संवर्धनाचा संदेश दिल्यानं हा वाढदिवस आपल्यासाठी अविस्मरणीय ठरल्याची भावना त्यांनी व्यक्त केली.
Indeed a great pleasure and honor for me being here for this tree plantation drive at the MGM golf course. I thank Mr. Ankush Rao Kadam, Dr. Aparna Kakkar and all in the MGM who has been very instrumental in providing quality education not only in Aurangabad and Marathwada but all over Maharashtra and the country. MGM is one of the pioneer group of institutes which is doing great amount of service to the nation by providing such type of quality education. I'm extremely thankful to all of you for organizing this tree plantation drive and for some very kind words about me and our Aurangabad City Police.
याप्रसंगी अपर्णा कक्कड, आशा देशपांडे, कविता सोनी यांची उपस्थिती होती.
29 seconds.